Kalmandavi waterfall, let's go.
एक असा वॉटरफॉल ज्याचा तुम्ही हिवाळ्यात आणि उन्हाळ्यातही आनंद घेऊ शकता.
किती खोल आहे तिथं? ऐंशी फूट.
जव्हारच्या जवळचा हा वॉटरफॉल म्हणजे एक भन्नाट लोकेशन आहे. येथे तुम्ही ट्रेकिंग, वॉटरफॉल तसेच वेगवेगळ्या स्विमिंग ॲक्टिव्हिटीजही करू शकता. अगदी उन्हाळ्यातही आपल्या फॅमिलीसोबत आणि मित्रांसोबत तुम्ही एकदम फुल एन्जॉय करू शकता. तसेच इतिहास संपन्न असलेली जव्हार सिटी आणि तिथे असलेले ओल्ड आणि न्यू असे दोन्ही पॅलेस तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या ऑफबीट भटकंतीला.
एकदम झापूक झुपूकमध्ये.
नमस्कार मंडळी, welcome back to K D wild. आणि आम्ही आज निघालो आहोत kalmandavi वॉटरफॉलला. तुम्ही बरेच वॉटरफॉल असे बघितले असतील की जे मेनली उन्हाळ्यामध्ये प्रसिद्ध होतात, कारण त्यांचा उन्हाळ्यामध्ये तेवढं पाणी तिथं शिल्लक असतं. आणि त्यातलाच एक kalmandavi waterfall जो मुंबईच्या जव्हारपासून एकदम जवळ आहे. आणि आज मी आणि आमची टीम नाशिकमधून डायरेक्टली काळमांडवीला निघालो. नाशिकमधून kalmandavi जवळजवळ सत्तर ते ऐंशी किलोमीटर. हाच वॉटरफॉल पुण्यामधून अडीचशे किलोमीटर तर मुंबईमधून तुम्हाला एकशे तीस किलोमीटर आहे. आम्ही नाशिकमधून त्र्यंबकेश्वर मार्गे जव्हारला निघालो होतो. त्र्यंबकेश्वरच्या एंट्री गेट जवळूनच आपल्याला राईट साईडला वळावं लागतं आणि तिथून पुढे जव्हारचा रस्ता सुरू होतो. मराठी गाणी आणि जव्हारचा हा रस्ता म्हणजे एक भन्नाट संगम होता. जव्हारला जाताना जवळजवळ तीस ते चाळीस किलोमीटर आपल्याला या घाटातूनच जावं लागते. पावसाळ्यात येथून भरपूर वॉटरफॉलही वाहत असतात, त्यामुळे पावसाळ्यात येथे जाण्याची मजा एक वेगळीच असते.
आंबोली मार्गे आपण इकडं जव्हार रो रोडला चाललो आहे. हे हा घाट आहे पूर्ण आणि एकदम नि निसर्गरम्य वातावरण आहे. एकदम डो डोंगरदऱ्या सगळं, म्हणजे एक वेगळाच अनुभव आहे एकदम झापूक झुपूकमध्ये.
आणि आज kalmandavi वॉटरफॉलसाठी आम्ही जवळजवळ चौघं जण आहे. मी आहे, हेमंत, नंतर विशाल आणि गौरव. जवळजवळ दीड तासानंतर आम्ही जव्हारमध्ये पोहोचलो. बरेच ऐतिहासिक महत्त्व असलेले हे जव्हार हिल स्टेशन म्हणूनही प्रसिद्ध आहे. जव्हार सिटीमध्ये आपल्याला दोन पॅलेस बघायला मिळतात. आत्ता आम्ही एकदम ओल्ड पॅलेसला आलो होतो. त्याच्या आता बरेच रिनोव्हेशनचे काम चालू होते. तिथे असलेल्या जुन्या वाड्याची आता डागडुजी सुरू होती, पण तो एकदम जुनावाला ॲक्सेंट आपल्याला नक्कीच जाणवत होता.
आणि हा जो आहे तो एकदम जुना राजवाडा आहे. आता इथंच नवीन एक गणपतीचं मंदिर बनवलं आहे आणि त्याचं एक दोन दिवसाचं उद्घाटन होणार आहे. आणि हा जो जो मागच्या साईडला तुम्ही बघताय तो जुना राजवाडा. आणि इथून आम्ही डायरेक्टली एक नवीन पॅलेस आहे, त्या नवीन पॅलेसला निघालो आहे.
तो जुना पॅलेस बघितला आणि तिथून आम्ही डायरेक्टली नवीन पॅलेसच्या दिशेने निघालो, जो की तिथून एक ते दीड किलोमीटरच्या अंतरावर आहे. जर तुम्ही टू व्हीलर घेऊन आला असाल तर तुम्ही डायरेक्टली आतमध्ये जाऊ शकता. फोर व्हीलर तुम्हाला इथे किंवा इथे पार्क करावे लागेल. पार्किंगपासून तुम्हाला जवळजवळ तीनशे ते चारशे मीटर चालत जावे लागते आणि इथून जाताना तुम्हाला दोन्ही बाजूला काजूची झाडं बघायला मिळतात.
ओ कोल्हा कोल्हा ओ कोल्हा, नकली नाही असले.
नकली कोल्हा. जवळ कोणता आहे?
थोड्याच वेळात आम्ही त्या पॅलेसजवळ पोहोचलोय. याला जयविलास पॅलेस असेही म्हणतात. जवळ गेल्यानंतरच आपल्याला त्याची भव्यता जाणवते. जबरदस्त. पॅलेसला आतमध्ये जाण्याची एंट्री बंद आहे, त्यामुळे हा पॅलेस आपण बाहेरूनच बघू शकतो.
राजवाडा कोणाचा आहे?
हा यशवंतराव मार्तंडराव मुकणे यांचं आहे. ते आता इथं म्हणजे इथं राहते नाही, ते पुण्याला गेले राहायला.
एकोणीसशे अडतीस ते एकोणीसशे बेचाळीस या काळात हा राजवाडा त्यांनी बांधून काढला आणि या राजवाड्यासाठी वापरण्यात आलेला दगड साखरे या पंधरा किलोमीटर लांब गावातून आणला होता.
रतन टाटा मागत होता.
आणि आम्ही पॅलेसच्या बरोबर बॅक साईडला आहे आणि इथूनच आपल्याला एक रस्ता जातो आहे. आणि या रस्त्याने तुम्ही पुढे गेलात तर इथे एक व्ह्यू पॉईंट आहे. त्या पॉईंटवरून तुम्हाला सर्व इथला नजारा बघायला मिळेल. तर हा व्ह्यू पॉईंट बघितल्यानंतर कळतं की त्यांनी पॅलेस या ठिकाणी इतक्या आतमध्ये का बांधला. आणि जवळजवळ अर्ध्याच तासात आम्ही तिथून रिटर्न आलेलो आहे. आणि इथून डायरेक्टली आता आम्ही निघालो आहे kalmandavi waterfallला.
जव्हारपासून kalmandavi waterfall हा आठ किलोमीटर लांब आहे आणि वॉटरफॉलकडे जाणारा रस्ता हा एकेरी असल्याने खूपच छोटा आहे. इथे आल्यानंतर या आंब्याच्या झाडाखाली आम्ही गाडी पार्क केली. गाडीचा ग्राउंड क्लिअरन्स कमी असल्याने पुढंपर्यंत ती जाऊ शकत नव्हती. तिथून त्या व्हॅलीचे एक विहंगम दृश्य आम्ही बघत होतो. तिथून वाहत जाणारी ही नदी आपल्याला पुढे जाऊन काळमांडवीपर्यंत पोहोचवणार होती.
एंट्री फी किती आहे?
एका व्यक्तीचे वीस आहे.
हम्म?
एका व्यक्तीचे वीस आहे.
प्रत्येकी वीस रुपये. आणि पार्किंगचे चार्जेस?
पार्किंगचे फोर व्हीलरचे पन्नास, टू व्हीलरचे वीस.
ओके, ठीक.
तिथून पुढे आपल्याला त्या व्हॅलीमध्ये उतरावे लागते. काही अंतरानंतर या पायऱ्याही समाप्त होतात.
आणि बरोबर त्या कच्च्या रस्ता ना आपण या स्पॉटपर्यंत येतो आणि इकडून आपल्याला कंटिन्युअस पाणी येताना दिसतंय आणि तो जो वॉटरफॉल आहे तो या साईडला आपल्याला बघायला मिळतो. सो चलो, अजून एक पाच ते दहा मिनिटात आपण डायरेक्टली त्या वॉटरफॉलच्या जवळच जाऊ. आता उत्सुकता एकदम वाढलेली आहे, कधी एकदा तो वॉटरफॉल बघतो असं झालेलं आहे.
आणि हा आहे तो काळमांडवीचा वॉटरफॉल आणि त्याचाच प्रवाह पुढे असाच वाहत जातो. या पाण्याच्या प्रवाहामुळेच हे खळगे तयार झालेले दिसतात. तिथून पुढे खाली उतरताना थोडी काळजी घ्यावी लागते आणि आपल्याला पुढे या लोकेशनला जायचे आहे. त्याच्याच जवळ बाजूला असलेला हा वॉटरफॉल एकदम भन्नाट आहे. आणि जवळजवळ अर्ध्या तासाच्या कसरतीनंतर आम्ही त्या वॉटरफॉलजवळ पोहोचलोय.
तिथं होय, ते मेन मध्ये किती किती खोल आहे तिथं? ऐंशी फूट. आणि या साईडला आणि ते
पंधरा हे चार फूट,
अच्छा, आणि इकडच्या साईडला तीस फूट.
हे तीस फूट. हा, आणि त्याच्या खाली तीस फूट.
ओके, चालेल चालेल.
ते तीस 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 ती पोरं गेले तिथं चाळीस. ते बघा.
पाणी आटतंय का नाही कधी इथलं?
नाही नाही नाही, बारा महिने चालू.
कधीच नाही.
नाही.
Kalmandavi waterfall, let's go.
इथे पोहण्यात आणि उड्या मारण्यात एक वेगळीच मजा आहे. ऐंशी फूट खोल असल्याने तुम्ही कुठूनही उडी मारलीत तरी तुम्ही त्याच्या तळाशी जाऊच शकत नाही. इतके ऐंशी फूट खोल असे रांजण खळगे तयार होणं म्हणजे निसर्गाची एक किमयाच मानायला हवी. पावसाळ्यात इथे पोहणे शक्यच नाही, कारण पाण्याचा प्रवाह खूप मोठा असतो.
हिवाळ्यात आणि उन्हाळ्यातही इथली पाण्याची पातळी आहे तेवढीच राहते, त्यामुळे स्विमिंग पूललाही मागे टाकेल असा हा नैसर्गिक कुंड उन्हाळ्यामध्ये भरपूर फेमस होऊन जातो. इथे आपण प्रत्येकी शंभर रुपयामध्ये लाईफ जॅकेट घेऊ शकतो, त्यामुळे तुम्हाला पोहता येत नसेल तरी तुम्ही या जॅकेटच्या मदतीनं आरामशीर पोहू शकता. खरे तर सर्वात जास्ती काळजी हा वॉटरफॉल क्रॉस करताना घ्यावी लागते, कारण इथे शेवाळ असल्यामुळे तुमचे पाय इझिली घसरू शकतात. मेन वॉटरफॉलपासून थोडंसं पुढं आल्यानंतर पाण्याची पातळी कमी होऊन जाते आणि तेथे तुम्ही इझिली पोहू शकता. काळमांडवीमध्ये या दोन स्ट्रीम आपल्याला बघायला मिळतात. ही वॉटरफॉलची मेन स्ट्रीम आणि ही एक दुसरी स्ट्रीम पलीकडच्या व्हॅलीमधूनच येते. आणि या बाजूला आपण फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत निवांतमध्ये एन्जॉय करू शकतो. एका मानवनिर्मित वॉटर पार्कपेक्षा हा नैसर्गिक इन्फिनिटी पूल कधीही बेटरच. चला तर मग भेटू पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thanks for watching.